चल बाई, आवरला स्वयंपाक. साडी निसी खाली नेसली मी. बाई टिपरी कमाई मोटर चालू आहे. माणूस कुठे गेलं? हा, पाणी भरलं नाही, काही नाही. कुशाल त्या झाडाखाली जाऊन बसले हे माणूस. हे ना ना कामच गोड नाही लागत गड्यानं. काय करा या माणसाचं. वेळा जेवायला बोलावलं तरी जेवायला आले नाही. सारखे उठले सुटले तर झाडाखाली जाऊन बसा. ते कोणता विचार चालू आहे काय माहिती. कुठे जायचं फिरक येतं वाटत आहे मला. विचारते तरी काय करते म्हणून टीप तरी भरायचं होतं ना यांनी.
आयला मस्त हवा सुटली. जनावरायला चारा पाणी केला, जनावर मस्त बसले आरामशीर. झाडं नसते तर बसवलं नसतं. मस्त झोप लागल अशी हवेशीर. घरात तर नुसतं गरम होतंय. गावात जायचंय बाजारात. आयला.
झाला का आराम?
काय ग?
आराम झाला?
हा मग काय इथं झाडाखाली मस्त वाटतंय.
हा ना, काम नाही गोड लागत.
हा तर काय झालं आता?
हा,
हे कोण केलंय मग? चारा पाणी कोणी केलाय?
फक्त चारा पाणीच करायचं राहतो का रोज?
मग आता काय राहिलं?
हा,
काय राहिलं?
अहो मोटर चालू केली मग निदान ते टिपाट तरी भरून घ्यायचं ना.
आता मागून दोन भांडे करून घ्या आता बरं का.
करा ना, लोक करते नाही का?
तुला तेवढं घराजवळचं टिप बरं होत नाही का?
हा, निदान मोटर चालू केली तर आता सांगून जायचं ना.
काय बोलत आहे तुला?
स्वयंपाक म्या करावं, धुणं भांडे म्या करावं, पोरायचं आवरून म्याच द्यावा, तुमचं आवरून म्याच द्यावा. हा, एक टीप नाही भरवलं.
तुला मोटरचा आवाज नाही आला का? मोटरचा आवाज नाही आला तुला?
मी आता घराच्या बाहेर आले ना तेव्हा पाहिलं मोटर चालू.
अगं मला लय कसं तरी झालं होतं उन्हामध्ये, नुसती तवर आली होती. म्हटलं झाडाखाली बसावं थोडा वेळ.
तुमचं नेहमीच आवरा, नुसतं आराम करायला पाहिजे. खाल्लं पिल्लं का इकडे येऊन झोपायचं.
सकाळचं तर मी काही खायला नाही, मला भूक नाही.
मग पोराला किती वेळा पाठवलं मी? दोन वेळा पाठवलं तुम्हाला जेवायला बोलवायला.
या उन्हामुळे ना जेवणच जात नाही. आता पाय दोन लिटर पाणी पेलो इतक्यात विहिरीतलं.
बरं झालं ना, पाणी पिणं चांगलंच राहतं ना.
बरं आज बाजार आहे, मी बाजारातून आलो.
आता चालले
हा काय काय आणायचं सांग मला.
ते बाजारात चालले का?
हा
मग ऐका ना, आता आखाचं झाली,
हा मग काय करायचं?
आता पाऊस पाणी झाल्यानंतर आंबे गोड लागत आहे, तुम्हीच म्हणत होते ना.
हा मग आंबे आणायचे का?
हा,
बरं चालेल, एखादा किलो आणू का?
एखाद्या किलोत काय होते?
मला तर काय आंबरस एवढा आवडत नाही, तो पुरता आणि पोरा पुरता एक किलो भरपूर होईल ना.
अहो महापुरता तर आणा आणा. मी काय म्हणते, मग वानिकिनीचा एक भाऊ आहे.
बोल. मग त्याची आठवण आली का तुला आता?
अहो आता तुम्ही आंब्याचं नाव काढलंय ना, मी काय म्हटलंय माझ्या भावाला आंबा रसाला बोलून घ्या इकडं.
बोलावलं असतं ना, अजून पंधरा एक दिवसांनी बोलव ना.
काल पंधरा एक दिवसाची वाट पाहते.
आता आपले कामं आवरून जाईल ना तवर.
आता कोणते काम पडले झाले ना, आवरले ना, आवरण तुमचं तर बारा महिने नाही आवडते कोणतेच काम.
मा म्हणजे मा बहीण दाजी त्यांना पण बोलावता येईल ना.
तुमचे बहीण आणि दाजी राहू दे बरं का, मी ते त्यांच्यासाठी ना हटकून नाही करणार.
तो भावासाठीच करशील, मा बहीण भाऊ कोण नाही माझ्या.
अहो पण बोलवा, पण एखाद्या वेळेस बोलवा. एक तर तुमची बहीण आहे ना लय वाढावी, काही बोलत राहती. चांगला झाला ना तिडून नाव ठेवते, वाईट झाला ना तिडून नाव ठेवते.
हे बाय ती मोठी बहीण आहे माझी, ऐकून घ्यावंच लागेल तुला.
हां मग ऐकते ना मी, पण मा भावासमोर का मला दोन शब्द ऐकायला लाविते. मा भावाला सेपरेट बोलवायचे.
बरं चालेल, घेऊन येतो मी, दोन एक किलो आणतो, लागलंच तर बोलून घे मग.
नाही ऐका ना, आणताय ना मग पाच किलो आणा आणि तुमच्या मेवण्याला तुम्हीच फोन लावा.
नाही नाही मी जातो, तूच लावा फोन त्याला आणि घे बोलून.
तुम्ही बोलावा ना.
सकाळी अकरा एक वाजेपर्यंत ये म्हणा, म्हणजे आपलं कामं आवरून होते.
तुम्ही बोलल्याने काय तुमची इज्जत घटन का?
तूच कर फोन तुझे तू.
का बरं तुम्ही फोन करा, मला देखत करा. मला आहे ना बाकीचं काही माहिती नाही. तुम्ही मा भावाला पहिला फोन लावा आणि तुम्हीच आदराने बोलवा मा भावाला.
तू काय ऐकणार नाही.
मी एवढेच शब्द तो तुमच्या ऐकते, तुम्हाला एक शब्द ऐकायला जड जातोय. हा
जर बोल. लावला बे.
मी काल बोलू, तुम्ही बोला.
हॅलो, कुठं आहे पिनू? अरे दाजी बोलतोय. नंबर सेवन आहे काय? काय चाललंय? आराम? अरे वा, बरे माझ्या आहे मग. मी काय म्हणतो, उद्या आंबा रसाला ये मग. तो बहीण काय म्हणते पाय,
काय रे दादा, काय करू राहिलंय? जेवलं का? कुठे आता? बाहेर येतोय? बरं ऐक ना, तो दाजी नाही ना तुला असं आंबा रसाला बोलावलं, ये बर का. हां हां उद्या सकाळी लवकर ये. हा हां चालेल. अरे आमच्या गावाला कसं याय जायला गाड्या नाही राहती ना, म्हणून म्हटले लवकर आला ना, कसं आहे घरातून लवकर नाही आला तर इकडं लवकर पोशीन.
अकरा वाजेपर्यंत ये म्हणा.
तुम्ही जाणार का त्यांना आणायला?
आपले कामात ते आवरतील ना तवर. त्याचे बी काय असेल जनावर आहे ना त्याच्याकडे, ते आवरून सावरून येईल ना तो.
त्या दाजींचं नको ऐकू, तू ये पटकन आवरून. हां हां चालेल. आंबा रस आहे? हां तर आवडते, भजे काढते किलक्याचे. हां हां अजून काही?
दे चाल बस,
हां चालेल, सांगते मी दाजींना.
बॅलन्स कमी आहे आधीच तर.
हां बरं बरं चालेल चालेल.
इथं आल्यावर तुला काय बोलायचं ते बोल. दे आवर.
हां काळजी घे बरं का. हां हां चालेल चालेल.
दोन मिनिटं बोलत आहे, वर खाली हो राहिले जीव. हा
अगं बॅलन्स कमी आहे म्हणून, बाकी काही नाही.
तुमच्या फोन मध्ये डबड्यामध्ये कधी बॅलन्स राहतो? मला जेव्हा फो माहेरी फोन करायचा राहतो तेव्हा तुमचा बॅलन्स सपाटा होतो का?
बरं चल जाऊ का मी आता? येतो घेऊन मग आंबे.
काय? हा पाच किलो आणा आणि अजून पाच किलो आणा, त्याला तिकडे न्यायची.
त्याच्या इथं काय कमी आहे काय?
हा तिकडे इडल्यासारखी चव नाही राहत आंब्याची. आपल्या इकडे पाणी भाग आहे, तिकडे दुष्काळी भाग आहे, तिकडे लय महाग भेटत त्या.
दे चल, पैसे असेल दे.
पैसे नाही.
नाही का? मला माहितीच होतं तू कायम बेकरीचे. काय आहे आता?
पिशवी आणली होती आज.
मला वाटलं पैसे देऊ राहिले काय.
नाही ना, पिशवी आणली होती. ऐका ना, दहा किलो आणा.
दहा किलो आंबे, भाजीपाला काय आणायचं आहे का?
हा मेथीची भाजी, शेपूची भाजी, भेंड्या, गवार, मिरच्या, मिरच्या अर्धा किलो आणा. गिलकी, गिलकीची भजी करायची ना उद्या.
हा मग तो आला.
गिलके, डाळीचं पीठ, पाच लिटर, पाच किलो तेल, तीन हां शेंगदाणे, मिरची पावडर.
तेल संपलं. ह्याला आंबारस मला चांगलंच भावणार आहे. चल जाऊ का मग?
लिस्ट बनवून देऊ का?
नाही नाही, लय राहील मला लक्षात.
नाही राहिलं तर मग त्या संपत भाऊच्या फोनवर फोन करा.
बरं बरं चल जाऊ का मग?
हां पण विसरू नका काही बरं का, नाही तर उद्याच्या कार्यक्रमाचा आका गाणं करशील काही विसरले परत फोन करीन मग मी.
नाही नाही, चल जाऊ का?
हां या.
आईला आवडच काम आहे बा.
स्वतःच्या बहिणीला नाही म्हटले तर कसं तोंड वाकडं केलं. मा भाऊ येऊ राहिलाय तर असं दुःख झालंय नुसतं, जसं काय कोणी गेलंय त्यांचं. हां किती तोंड असं बारीक करून डोळे बिळे मिटून जाते माणूस. हां याचं गणुगत आलं तर याला लय गोड वाटत, मग गणुगत याला टोचत साबऱ्याच्या झाडावानी. काय म्हणावा, ज्याचं त्यालाच गोड होतं बाई. चल मला काम पडले त्या जनावराला तरी पाणी पाहिजे ते.
चला बा, आता चाललोय बहिणीच्या मळ्यात. टाईमही लई झाला. आग तुळसबाई गाली ते पाणी, काय माझा मागन ग, काय माझ मागन ग बाया, काय माझा मागन ग. कंपाळी कुंकू अखंड राहू दे, जन्माला जाऊ दे, हेच माझा मागन ग. अग हेच माझ मागन ग बाई, हेच माझ मागन ग. चला आता बहिणीचं घर आलंय, आता जातो. उन्हाही लई झालं, गाडी आहे नेमक्या लेट लागल्या बा, नाही ते तिनं मला अकरालाच बोलवलं होतं, आता बारा साडेबारा वाजले. येतो आता घरी जाऊन तिच्या.
माझ्या ह्याच्यात किडे आहे, तुझ्या ह्याच्यात चांगलं आहे.
मुंगा आहे तर मुंग्या निघाला.
घाबरले ना बावळट.
अरे त्याची तेवढी एवढी मुंग्या होत्या या गड्या.
हम्म, किडे होते, किडे होते अशी उडी उडी.
हा पोरं,
पिन मामा
आणि मग आलो पाय ना तुम्हाला भेटाया,
मला न्यायला आले का?
मग तुला न्यायला आलो.
आणि मला नाही न्यायला आले.
तुला नेणार बाळा. बरं तुला काही कळत का? या लहान येतो हं, त्याला एवढा उन्हात घेऊन बसली, माग इकडं लाईट आहे. दीदी तुला काही समजत नाही का? एवढी मोठी झाली तरी तुला काही समजत का?
अहो आम्ही आत्ताच ते तोडून आणलं आणि बसलो होतो इथं.
काय खाते करवंद खायला गोड लागत का?
हा, त्याच्यात किडे निघू राहिले.
किडे निघाते मग खाऊ नका ते. मी कुठं आहे?
गायांना चारा पाणी करू राहील.
हा का? मग तुम्ही एक काम करा, आता उन्हातून उठा, तुम्ही घरात जा, मी येतो मम्मीला भेटून.
हा हा.
हा वा उठा उठा. अरे लय ना डोके तापले बाय. पाय बा, ही दीदी आता आठवीला का सातवीला गेली. हं, आणि त्या लहान पोराला एवढे एवढ्या घेऊन बसली. ऊन काय म्हणतं, वरून लाईट आहे इड, माग ही आर्थिंग का काय देली. अरे काय पोरांना कळत नाही, कुठे उठा त्या सुटा त्या. जाऊ दे, देवतारी त्याला कोण मारी असंही. अक्का तिकडे वाटतं, तर अक्का का जातो भेटतो. चा
बाई म्हटले थोडंसं गवत कापून आणि या जनावरायला, उन्हाचा मोका तडाखा झालाय. तू उन्हात गेलं का नुसतं आग आग होती अंगाची. खरं
अक्का काय ग
काय रे काय
आलो ना, तो बोलावलं होतं ना,
आला. अरे बापरे,
तो बोलावलं नाही का काल?
हा ना मी बोलवलं पण तुला सांगायचंच विसरले गाड्या ना, परत फोन लावायचंच विसरले तुला.
काय झालं?
अरे आता काय सांगावं तुला, तर चुलत चुलता नाही का त्या दाजींचा, तो वारला रे रात्री.
हा कसं काय?
ते झोपातच अटॅक आला त्याला.
हा का?
हा
म्हणजे काही पेत खात होत का?
नाही पेत खात नव्हता, काल चांगलं माग आला, चहा बी घेतला आणि चांगलं बोलला.
हम्म.
सकाळी उठले झाडझूड करायला तर मोकर रडायचा आवाज यायचा तिकडून.
हा
म्हटलं काय झालं काय नाही. मी काय काय घरात गेले आणि अर्पिताच्या पप्पाला उठवलं, त्यांना म्हटले जा म्हणून, काय रडायचा आवाज येऊ राहिला तिकडून पहा म्हटले.
हम्म.
मग हे उठले रडायचा आवाज म्हटल्यावर, ते काय काय गेले. मग कळालं बा यांचा चुलत चुलता वारला म्हणून.
ते आहे मग ते वेगळंच झालं बा.
मग लय डेंजर झालं बाई, काय सांगा.
आईला माणसाचं मरण नाही कवा येईल भरोसा नाही राहिला.
काय आता जीवन मरण ते आपल्या हातात थोडी राहते.
अरे मग अक्का सकाळी एखादा मला फोन करता,
अरे अगं काय गडबडीमध्ये ला ध्यानातच नाही राहिलं मला तुला फोन करायचं.
ध्यानात नाही राहिलं म्हणजे किती यालपाटा झाला.
आता आलाय ना तर आहे संध्याकाळपर्यंत राग सावडून जाय.
काय सर काय आता राग संध्याकाळी का किती चार पाचला आहे का?
हां हां सहा वाजता आहे.
सहाला सहाला मला इडून बस भेटेल का?
हां दाजी येतील सोडायला.
काय दाजीतील काल त्यांना त्यांच्या जीवाचा हाम हाम्या करायला इथे
अरे तिकडचे पाहुणे रावळे आहेच आहे ना, मग एखाद्याच्या गाडीवर जायचं बसून.
पाहिल मी तसं, पण मग आता हे आंबारस गेला बा, तोंडावरच मारला माया.
आता या म्हाताऱ्याला आताच गाचकायचं होतं का?
अगं तो फोन आला तर मी काय गडबडीत निघालो. सकाळी जनावर आवाजले, चारा पाणी केला, त्यांचं दूध गावात घालून आलो. मी तर आज चारलाच उठलो होतो माहितीये का.
अरे तो दाजी कधी मग ऐकत नाही. आ, या वेळेस काय झालं काय माहिती, मी शब्द टाकला नाही तर लगेच त्यांनी ऐकला.
हा म्हणजे ज्यालाच बुवा.
मग दहा किलो आंबे घेऊन आले, किराणा घेऊन आले. मी म्हटले त्यांना तुला गिलक्याची भजी आवडत आहे, मग गिलके घेऊन आले एक किलो.
हा आवडत. हा एवढा बाजार आणला आणि म्हातारा गपक्यान का चकला.
हा ना आता करून घालायला गेले ना तर लोकायला वाटण करले आनंद झाला म्हणा हिला.
नको बाई, तोय भाऊ बंद हसतील तुला.
मग आणि सुतकात करते नाही ना रे.
हा नको नको, काही नाही, खाल्यासारखाच आहे.
आता कसं दहा दिवसाचं सुता काही पडलं.
हा ना दहा म्हणजे तुम्हाला तेरा दिवस सुताकत धरायचे.
आंबे लागले तर दहा किलो घेऊन जाय तू घरी.
आंबे नेऊन काय करते घरी? हं?
असे तर पाच किलो एक्स्ट्राच मागायला लावले होते ना.
आपण म्हणलं आता कसं आहे अक्का, बहिणीच्या दारात जायचं म्हणल्यावर तुला माहितीये का, अं, आपले माये भाचे भाची नाही का ते खात्या, त्यांच्या पुढं जेवण कराय आनंद वाटतो.
हां
त्या निमित्तानं माणूस पोटभर खात.
हां ते पण आहे ना. त्या दिवशी तू नाही का मला फोन म्हणत होता तो हातची पुरणपोळी लय खायची म्हणून.
हे ती पहिले पण मला आवडती ना, तू घरी करायची आपल्या, तेव्हा सगळे किती टणटणीत खायचे.
हां लय हौसाने बी लागले होते रे, पण हे म्हाताऱ्या मेल्यामुळं काही वय झालंच नाही काही गोष्टी.
जाऊ दे, मूड गेला खालाचा.
लय ना लय मूड ऑफ झाला मामाला, काय सांगावं. नाही तर मी सगळं आवरून ठेवलं होतं.
हा का
हां सकाळची आंघोळ सुद्धा नाही करेल पाय मी.
पण या बाई असंच होत गद्दारी बर का.
आता जनावराला चारा पाणी करायचं आहे तरी माझी इच्छा होईना ते गवत कापायला.
अरे अक्का ऊनही लय लागत हा.
मग आगा गो राहिली नसती.
ते नसल तर मग मा कधी ना येळा, मी इतक्यात बारा कापून देतो त्या.
अरे तू आलाय थकून, बस पाणी बिनी घे.
हा पाणी पितो.
चल चहा पाणी घे काहीतरी.
हा क चहा बी कर, नाही तर मग उन्हाच लिंब आतील सरबत करते.
पण त्या त्या देवाचा दोरा टाकलाय तुला सुतकाचं चालन का?
त्याला काय होत?
हा
हा मान्य करत देव मला काही काय म्हणत.
हा ना
हा बर का अक्का, मी लय हौसानं आलो होतो ग.
हा
म्हणलं अक्काच्या घरी आंबारस आहे आणि मला तो हातचा आवडत आहे बी पहिल्या फोन, आणि सगळा मूड हाब झाला.
अरे माय सकाळचा लय मूड गेलाय, काय सांगावं आता तुला. हा
अरे माय नशिबातच आंबारस नव्हता. आता तू एक काम कर.
तू पण एवढा करंट नशिबाचा आहे ना, जाऊ तुला खा प्यायला लागलं ना येत जाय म्हणते, तू ऐकतच नाही.
तसं नाही अक्का, आता मला माहिती आहे का तुमच्या तिकडे तुमचं कोणी मेलंय असं मला स्वप्न पडलं होतं.
हा नाही तर काय रे, नाही तर लय हौसाने तुला बोलावलं होतं, लय भारी खाऊ घालणार होते तुला.
आता जाऊ दे, हे तुमचा तेरावा वगैरे आवरला का मी तुम्हाला फोन करतो आणि तुम्हीच माझ्या घरी आंबारस खायला ये, तू ये, दाजी लहान हं आणि दोन्ही पोरांना घेऊन ये.
हा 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 मग काय आता येईल ना.
आता तुला इकडे तर खाता नाहीच येणार.
नाहीच येणार ना, ते खाल्लं तरी म्हणतील ते यांना लय आनंद झालाय.
काय नाही, मी आदल्या दिवशी फोन करील, तू मुक्कामीच सगळे या. हं
हा चालेल ना, चल तू चहा पाणी तरी घे काहीतरी.
हा चल चल.
चल लवकर.
अरे मस्त मोठी शेती रे तुई, पाणी अक्का तुम्हाला.
मग अरे पाणी नव्हतं आम्हाला, नदीवरून पाईपलाईन करेल.
हं. म्हणजे नदीच आहे का?
हा नदीचं पाणी त्याच्या सोडेल.
म्हणजे मोटारच चालू आहे का?
मग मोटर चालू आहे ना, पण लाईट आहे ना सारखी झटकी देते रे या वाऱ्यामुळं.
बघ मग आता लोड शेडिंग येतच तिच्या. अक्का आपण बागायती एरिया पाय ना किती तुमचा.
अरे म्हणून तर तो दाजी तिकडे येऊन नाही देते दोन दिवस सुद्धा,
नाही जाऊ दे, कुठं तुला कमी केलंय त्यांनी बी.
सारखं झोपेल का आम्हाला. मला कुठं जायचं म्हटलं का त्यांना लगेच थंडी ताप येतो.
बरं जाऊ दे चल. हा जाऊ जाऊ दे, काही नाही, पण चांगलं आहे टाकाटक आहे. अरे तुला एक माहिती आहे का, लोकांच्या बहिणीची इतकी हाल आहे. माझाच दोस्त गावातला तो सागऱ्या, अरे त्याची बहिणीची एवढी हाल आहे, घरच्यांनी त्यांना वायलं काढून दिलं बरं का.
हा हा
अक्षरशः कोपीत राहते असे. आणि परवाच्या दिवशी ते चहा वाचून आणि साखरी वाचून मेले रे. मी साखर दिली त्यांना माहिती आहे का अर्धा किलो.
हा का
मग अरे लई लोकांच्या बहिणींची बिकट परिस्थिती. मी तर उलट लोकांना तिकडे सांगत राहतो, माई बहीण आहे ना एकदम टकाटक घराने येते माहिती आहे का, पुन्हा हाल नाही काही नाही.
हा का त्या बहिणीने नशीबच काढले.
हा ते सांग बरं, वरून लोक म्हणते खरंच तो बहिणीचं चांगलं आहे, आणि खरंच चांगलं आहे देवाना केलं.
त्या बहिणीचं मग चांगलं रे, पण कष्ट चुकत नाही त्या बहिणीला.
या बाय, जन्माला आलं माणूस त्याचे कष्ट त्याला करण्याचे माहिती आहे का तुला एक असं आहे बाई.
हम्म
आणि तू इड काय हाल आहे ग,
हाल काहीच नाही रे, हे कामामुळे कुठं जाणं नाही होत, येणं नाही होत.
एवढंच ना.
हा
अरे काय जाती ती, पण इड तुला माहिती आहे का, तोया गाई आहे इड कवाय तोया गाई जनेल राहत्या, तोया घरात कधी दूध आटलंच नाही बाई.
नाही आटलं ना, आता पंधरा दिवस झाली काळी गाय जनली, ते गोऱ्या झालंय.
सांग बर. नाही नाही चांगलं आहे आहोत.
आता तू आलाच आहे ना दाद्या, तर तू तिकडे मग चार माणसामध्ये जाय, तू दाखवता वाला आणि संध्याकाळी राग सावरूनच जाय.
हा चालत.
दहाव्याला नाही आला तरी चालेल मग.
हा चालू आलोय निमताना आलोय तर करतो. हा.
हा मग काय, चल.